इष्टम कल्याण
चंद्रदेव, तुम्ही आणि इथं
इथं म्हणजे माझी जागाची
योग्य ते नाही, हिला पाहिलं म्हणून असा मी प्रश्न केला.
इथं म्हणून विचारू नको. देव, ही माझी कन्या होय.
मग चंद्रदेव, ही आम्हाला सुद्धा म्हणाली की मी चंद्रकन्या आहे.
काय काय हा
मग मला सांगावं, ही तुमची कन्या ती कशी?
काय प्रश्न घेऊन आलेला दिसतोय.
हो, कारण काहीतरी घडवायचं असेल तर प्रश्नाचा
प्रश्न होत नाही, कळलं का? तुझा प्रश्न निरुत्तर राहता उपयोगाचा नाही. ही माझी कन्या कशी तुलाच नाही सर्वांना संभ्रम मनात निर्माण झाला असेल. कर्ण उघडं ठेवू नये.
निश्चितच.
कण्व ऋषी हे जप तप मार्ग स्वजीवनात आचरणात आणून देवाला आत्मसात करणं हे ब्राह्मणांचं तत्व होय. देव मंत्राच्या अधीन, मंत्र ब्राह्मणांच्या अधीन. अर्थात ते ब्राह्मण जप तप मार्ग स्वजीवनात आचरणात आणून पुण्यही प्राप्त करत असताना केवळ त्यांची एका अप्सरेशी गाठाभेट झाली. कालांतराने ते तिच्यात रममाण झाले. थोडक्यात सांगेन, ते तिच्यात रममाण झाले. या गोष्टीसाठी बराच कालावधी मागे लोटला. पण ज्यावेळी ही गोष्ट त्यांच्या ध्यानी येताच त्यांनी सहजच प्रश्न केला. स्नान संध्येची वेळ झाली, जाणं हे गरजेचं आहे, अनिवार्य आहे. त्यावेळी उलट प्रश्न त्या अप्सरेच्या मुखातून बाहेर पडला. त्यावेळी क्रोधायमान कण्व ऋषी झाले. आवेशाच्या भरात त्यांच्या मुखातून रागाच्या भरात एक शब्द बाहेर पडले. तो क्रोध, तो दाह त्या अप्सरेला सहन झाला नाही. आणि त्यावेळी त्या घटनास्थळाचा त्याग करून ती अप्सरा निघून गेली. जात असताना अंगाला कंप फुटला होता, अंगावर धर्मबिंदू निर्माण होत होते. एवढंच नव्हे, त्यात एक असा द्रव पदार्थ बाहेर पडत होता की तो तिला सहन होत नव्हता, तो अंगाला चिकटत होता. म्हणून त्या गोष्टीचा दुरावा प्राप्त व्हावा म्हणून त्या अप्सरेनं काय केलं माहित आहे का? या अरण्यात येऊन प्रत्येक झाडाला, पानांना, फळांना पुसण्याचं कार्य केलं आणि त्यातून जी निर्माण झाली ती ही मारीचा.
एवढाच नव्हे, जन्म झाला भुकेला जीव कासावीस होता, जीवित अवस्था मी तिला प्राप्त करून घेतली. बालपणापासून आजपर्यंत लालन पालन सगळं भरण पोषण या चंद्राने केलं म्हणून ही माझी कन्या. आता मला सांग, ही माझी कन्या आहे तुला माहीत असून तू हिच्या मागं का लागलायस?
याला कारण आहे, तुझी कन्या ही मानस कन्या आहे, हिचा अयोनी स्वभावापासून जन्म झालाय.
कोणतं? होय, नक्की.
मग ही म्हणत होती चंद्रकन्या चंद्रकन्या ती मी, आणि ते गुह्य काय हे गुह्य मला समजावं म्हणून आल्याला हा मी तुला प्रश्न केला.
हा हा, गुह्य कळलं असेल जाऊ शकता.
माझ्या प्रश्नाचा चंद्रदेव जाण्यासाठी हा वायुदेव आलेला नाही.
काय मग राहण्यासाठी आलात की काय?
निश्चितच इथं राहिले आणि पुढच्या मार्गाने जाणार आहे.
हा, नक्की काय म्हणायचं काय
मला बरंच काही घडवायचंय, कारण या सृष्टीच्या ठिकाणी असणारी वनस्पती आणि त्या वनस्पतीवर तुमचं विशेष प्रेम खरंय.
मला माहिती आहे. हा, मी राजा आहे त्या वनस्पतीचा. मग
आणि ही वाढलेली झाडं झुडपं, ही वेली, ही फळांनी बहरलेली वृक्ष नव्हे तर मोठमोठे वृक्ष आज माझ्या वेगानं, माझ्या या सामर्थ्यानं हे वृक्ष, आज या वृक्षांचा भेद मी करतोय, कारण मी आज्ञांकित आहे.
हा, का म्हणून? कुणाचा?
प्रचेतागण म्हणजे तोच तपोनिधी, तेच तप सामर्थ्य, या तप सामर्थ्यांच्या मुखावाटी निघणारी वागेश्वरी.
हा हा
हे वायुदेवा, अरे जा, तुझ्या शक्ती सामर्थ्याला प्रोत्साहित कर, त्याला वेग दे आणि या भूतलावर असणारी वृक्ष, या वृक्षांना कोण म्हणून टाक.
हा, मग तुम्ही त्याचे आज्ञांकित, देवांचा आज्ञांकित नव्हे.
निश्चितच आम्ही देवांचे आज्ञांकित आहोत,
मग सर्वप्रथम आज्ञांकित कुणाचा आहे? देवांचा आहे.
निश्चितच.
6 महिन्यांनी भरणारा षडमासा दरबार, त्या ठिकाणी ठरलं जातं की पुढल्या 6 महिन्यात काय करणं गरजेचं आहे.
हा,
मग त्या पुढच्या 6 महिन्यात काय करायचंय हे षडमाशा दरबारात घडलं जातं. मग हा अनुचित प्रकार तुमच्या जीवनात का?
चंद्रदेव याची पूर्णता जाणीव मला आहे, पण जे तपोनिधी ज्यांनी ते तप केलं त्यांचं तप एवढं सामर्थ्य एवढं महान आहे की त्यांच्या हाकेनिशी आम्हाला इथं प्रचारण व्हावं लागतंय.
हा,
आणि त्या तपोनिधीने कुणाची भक्ती केली असेल तर साक्षात या विश्वाची पालनकर्ती देवता म्हणजे भगवान महाविष्णू होय.
कुणाची? हा,
आणि ज्या महाविष्णूंच्या श्वासातून ज्याचा जन्म झाला तोच म्हणजे हा वायुदेव. म्हणजे ज्यानं माझ्या पितृदेवतेची भक्ती केली त्यांच्या तपाचं सामर्थ्य मी जाणतोय आणि त्यांच्या तप सामर्थ्याला योग्य करून इथं मी प्राचारण झालोय आणि माझं कर्तव्य मी करतोय.
हा हा मग सांगा, तुम्ही देव आहात, होय ना?
होय,
देवदातले घटक आहात, देव पंक्तीत बसण्याचा तुमचा मान सन्मान आहे.
खरंय.
मग तुम्हाला एक महत्वाचा की अनेक?
पण
कोण नको, एक की अनेक?
यावेळी या क्षणाला जी परिस्थिती निर्माण झाली आहे तिथं आम्हाला अनेक महत्वाचे.
हा, अनेक महत्वाचे, अनेक महत्वाचे आहे.
होय, या परिस्थितीला सुसंग राहून अनेक महत्वाचे.
मग त्याच परिस्थितीचा आढावा घेऊन तुमच्या या वेगानं तुम्ही वायुदेव आहात. वारा सळसळण्याचा सल्ला जातोय, अनेक झाडं उतरून मरत आहे, मग अनेक जीवितहानी होते, अनेक मारले जात आहे. एक महत्वाचा की अनेक असा मी तुम्हाला प्रश्न का विचारला? तुम्ही एखाद्या महंतासाठी अनेक जीविताची जीवितहानी करता आहात. अरे मुक्या प्राण्यांचे तुम्ही प्राण घेता आहात, लाज वाटत नाही का?
ते तुम्ही हवं ते म्हणा, आणि आम्ही म्हणालो होतो की आम्ही अनेकांसाठी यावेळी झटणार आहोत, कारण त्या महंतांचा उद्देशच फार वेगळा आहे.
हा काय
या सृष्टीचं स्थैर्य त्यांना राखायचंय आणि या सृष्टी विस्तारासाठी त्यांनी जे पाऊल उचलले त्यांच्या कार्यात आमचाही सहभाग आहे आणि हा सहभाग असाच पुढे चालू राहणार.
मान्य आहे, त्याला तुम्ही सहभाग दर्शवित आहात, पण त्याच्यामुळं विश्वाची घडी विस्कळीत होते, त्याचा तरी विचार करा म्हणतोय.
कोणाचा जाणीव आहे, जरी या विश्वाचा ऱ्हास झाला तरी इथं शेवटी उरतं ते ब्रह्म, आणि त्या ब्रह्मात हा वायू आहे आणि या वायूपासून हे सारं घडत गेलंय.
काय तुम्ही
ते
वायुदेव संगतीन संगदोष, हे लक्षात ठेवा. ऐस म्हणे माशासी मज खाण्या तू टपलासी, तुझं खाण्यावरी बसलासी. अर्थात तुम्ही काय बोलतात हे स्पष्टपणे माझ्या ध्यानी येते. असू द्या, त्याच्याशी माझं त्याला घेणं काही नाही. अर्थात मी तर एकच म्हणेन, तुम्ही बोलता बोलता बोलून मोकळे झाला. विश्वाचा ऱ्हास झाला तरी चालेल, मग आमच्या देवांचा काय उपयोग? अर्थात
थांब चंद्रदेवा, अरे या विश्वात तू सुद्धा येतोय, एक देव तत्वात तुझी सुद्धा गणना केली जाते. मग तुझ्या कार्यानुरूप या विश्वात तू कार्य करत असतो, मग माझं कार्य मी करत असताना तुम्हा देवतांची अडचण आम्हा देवतांना काय आम्ही
लक्षात ठेव, तू म्हणतोयस मी विश्वासाठी झटतोय. अरे केवळ मी विश्वासाठी झटतोय, पण हे तुम्ही एका महंताच्या नादी लागून जीवितहानी करता आहात, त्याचा काय उपयोग?
गैरसमज होतोय.
त्याचा काय?
तू एक देव आहे, त्याची जाणशक्ती तुला सुद्धा असायला हवे.
हा,
ते तपोनिधी एकच उद्देशानं करताय. या विश्वाच्या ठिकाणी या सृष्टीवर कोणी शास्ता नाहीये आणि तो शास्ता या पृथ्वीला या सृष्टीला मिळावा हे एकच ध्येय आहे. आणि त्या ध्येयाला जर का आम्ही दुसरा देत असेल तर तुमची अडचण आम्हाला येता कामा नये.
म्हणजे आमची अडचण तुम्हाला होऊ लागली, आमची अडचण तुम्हाला होऊ लागली.
होय, ज्या अर्थी आमचा मार्ग तुम्ही आणि तुमच्या कन्येला रोखिलात त्याच अर्थी आमच्या कार्यात खंडता पडते.
हा, अरे झाडे लावा, झाडे जगवा, हा तरी आदर्श डोळ्यासमोर ठेवा. अरे केवळ या विश्वाची उत्पत्ती ज्या देवानं केली त्याच्याच मुळे एका झाडाच्या पानाच्या वेली झाडाच्या फळ फांद्या आपण आहोत.
खरंय.
त्या गोष्टीचा विसर पडू देऊ नका. आता ती सुद्धा एका महंताची कन्या आहे, मग त्याला सुद्धा आश्रय देणं हे देवदया माझा कर्तव्य.
चंद्रदेव, तुम्ही काय म्हणालात? झाडे लावा झाडे जगवा.
होय,
हो, पण झाड लावल्यानंतर त्या झाडाला पूरक ते तुम्ही द्याल, पण या पंचमहाभूत आहे, त्या पंचमहाभूतांचा या सृष्टीतील प्रत्येक जीवाला, ती वनस्पती असू दे, सजीव असू दे किंवा निर्जीव असू दे, तिथं या पंचभूतांचं वास्तव्य असतं.
महाभूतांचं होय ना वास्तव्य असतं.
होय, खरंय ना?
ते झाड या विश्वाला गवस्ती करण्याचं कार्य करतो. आता या तुमच्याशी बोलून मला तरी काही साध्य होणार नाही, पण तुमचा वाढत जाणार नंतर.
पण चंद्रदेव, पण एक लक्षात ठेवा, माझ्या सामर्थ्याची तुम्हाला जाणीव निश्चितच आहे.
काय
ज्यावेळी देवर्षी नारद यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं की सुमेरू पर्वत हा उंच, त्याला तुझ्या या शक्ती सामर्थ्यानं पाडून दाखव, असं कित्येक वर्ष चाललं होतं, ते मला प्रोत्साहित करत होतं.
हा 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 हा
पण माझ्या वेगानं मी माझं कार्य चालू ठेविलं.
हम्म
पण कार्य चालू जरी ठेविलं तरी महाविष्णूचं आराध्य म्हणजे ते वाहन म्हणजे तो वैनतेय, त्यांनी दोन्ही पंखांना त्या सुमेरू पर्वताला असं पेखाळून घेतलं आणि आमचा मारा त्यावर तिथं होत नव्हता. पण अशी काही हजार वर्ष मागं लोटली, पण माझी जिद्द, माझं धाडस, माझं साहस, पण माझ्या या शक्ती सामर्थ्यानं त्या वैनतेयाचे पराक्रम क्षीण झाले.
हम्म.
तो बाजूला झाला आणि माझ्या वेगानं ते सुमेरू पर्वताचं शिखर तुटून सागरात पडलं. म्हणजे माझं सामर्थ्य काय याची जाणीव तुम्हाला आहे.
अरे
तेव्हा मग माझ्या समोर विचार करून
अरे त्या गरुडानं म्हणे त्या सुमेरू पर्वताला विळखा घातला, पण माझी पद्धत वेगळी.
काय,
हा वारा तसाही लक्ष्मी पाठ फिरू शकतो, पण नको बोल.
पण या सृष्टीत ही पंचमहाभूते, या पंचमहाभूतांचा कोणी नाश करू नये, आता देवाने सुद्धा करू नये.
अरे
मग माझं सामर्थ्य काय हे चंद्रदेव तुला दाखवून देणे.
मला सदा
माय माऊली तारा देवी. माय माऊली तारा देवी माता, भावभक्तीने आरती प्रसन्न हो माता, भावभक्तीने आरती प्रसन्न हो माता, माय माऊली तारा देवी. माता, माय माऊली तारा देवी माता, भावभक्तीने आरती प्रसन्न हो माता. पंचायत माय तू देऊळ गावी गजली, पंचायत माय तू देऊळ गावी गजली, भक्तांचा भारत राजा अनंत मुंबई, भक्तांचा भारत राजा अनंत मुंबई.